हे तर मोटारघर वाटतंय. मोटार म्हणजेच शेतीच्या कामासाठी जेव्हा पाण्याचा साठा कमी असतो तेव्हा या इलेक्ट्रिक इंजिन मोटरने नदी किंवा कॅनलचं पाणी वापरता येतं. गावाकडे राहणाऱ्या लोकांना माहीत असेल अशी मोटर. लिफ्टची मोटर बोलतात आमच्याकडे तर या मोटरला. ती म्हातारा आणि म्हातारी इथे राहिली आहेत कालची रात्र. हे ठिकाण बघून तर असं वाटतंय रानटी जनावर इथे फिरत असतील. ते पोलीस आणि इन्स्पेक्टर घराभोवती फिरत त्या घराची झडती घेऊ लागतात. रमेश मात्र पुढे येत त्या दरवाजाला उभा पत्रा आणि त्याच्यापुढे रचलेली दगडी सगळं काही हटवू लागतो. त्याला बघून अनिल पण त्याच्या मदतीला धावतो. दोघे मिळून एक मोठा दगड बाजूला सारतात आणि तो पत्रा उचलून बाजूला फेकतात. आतमध्ये येऊन बघतात तर काहीच नव्हतं तिथे. इन्स्पेक्टर बोलल्याप्रमाणे मोटार घरच होतं ते. पण कदाचित आता ती मोटार वापरात नव्हती. इथे तर साधं चिटपाखरू पण नाहीये सावकार. ही जगा जागा बघून तर असं वाटते की ही जागा कितीतरी वर्ष वापरतच आलेली नाहीये. उगाचच वेळ वाया घालवला तुम्ही आमचा. तिथेच कोणी न भेटल्याने इन्स्पेक्टर रमेशवरच भडक भडकतात. पण अनिलला मात्र त्या जागेत काहीतरी खटकत होतं. तसा तो रमेशकडे बघतो तर रमेश नजरेनेच त्याला मोटरच्या खाली इशारा करतो. तसा अनिल एक नजर त्या मोटरकडे टाकून इन्स्पेक्टरला शांत राहण्याचा इशारा करतो. न समजून इन्स्पेक्टर पण शांत होतात. त्यानंतर अनिल आणि रमेश दोघं मिळून ती मोटर जागेवर हलवू लागतात. पण ती मोटर काय त्यांना उचलत नाही. शेवटी थकून ती दोघं पण बाजूला होतात. ही मोटर तर जागची हलत नाहीये. पण मी एकदा बघितलं होतं. मी आणि आबा इथे आलो होतो एकदा मागे, तेव्हा सदाशिवरावांना ही मोटर बाजूला करताना. त्यावेळी मी खूप नशेत होतो. त्यामुळे मला आता आठवत नाहीये त्यांनी ही मोटर कशी बाजूला सारली ते. रमेश नाराजीतच बोलतो. त्याचं बोलणं ऐकून अनिल पण काहीसा अस्वस्थ होतो. आणि त्याच नंतर मात्र रागातच तो इकडे तिकडे नजर फिरवतो. एवढी धावपळ करून पण त्याच्या हाती अजून ती दोघं थेरडी लागली नव्हती. चेहरा पडतोच बिचाऱ्याचा. नाराजीतच तो तिथून बाहेर पडणार की एका कोपऱ्यात त्याला एक छोटीशी बीट ठेवलेली दिसते. जाता जाता पायानेच तो ती वीट सारतो. तर त्या विटेखाली त्याला एक लाल रंगाचं बटन जमिनीत गाडलेलं दिसतं. रमेश बाहेर जाणाऱ्या रमेशला आवाज देतो, तो थांबतो. तसे सगळेच बाहेर जाता जाता मागे वळून बघतात. ते बटन बघून सगळे काय समजायचंय ते समजून जातात. रमेश लगेचच पुढे येत ते बटन दाबतो. तशी ती मोटर बाजूला सरकू लागते. जे बघून पोलिसांचे डोळे पण मोठे होतात. कोणालाच वाटलं नव्हतं की ही थेरडं एवढं हुशार असेल. काय डोकं लढवलं होतं म्हाताऱ्याने. आईला वाटलं नव्हतं म्हातारं एवढं आतल्या गाठीचं असेल. भुयारी मार्ग. जमिनीत जाणाऱ्या पायऱ्या बघून इन्स्पेक्टर बोलतात. भुयारी मार्ग नाही इन्स्पेक्टर साहेब, बीळ म्हणा बीळ, अजगराचं बीळ. तर रमेश त्या पाखरांकडेच बघत बोलतो. सगळे एक एक करून खाली जातात. खाली जातात सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. सदाशिवराव आणि फुलाबाईची हजामत बघायला रेडी राहा मंडळी. चला तर मग पाहूयात. ठिकठिकाणी कशाच्या तरी गोणी भरून ठेवल्या एवढंच नव्हे तर बराचशा सामान ठेवलं होतं तिथे. जे बघून पोलिसांना तर चक्कर यायची बाकी राहिली होती. आज समजलं होतं त्यांना की शहरात जो चरस गांजाचा धंदा होत आहे तो इथून होत होता. आणि एवढे दिवस त्यांनी कुठे कुठे छापा मारला होता, पण एक सुराग हाती लागला नव्हता त्यांच्या. आज रमेशने खूप मोठं काम केलं होतं त्यांचं. समोर सदाशिवराव मस्त आरामात बसून टीव्ही बघत होते. सोबत त्यांचं चिलीम ओढणं चालू होतं. आरामात झोपून त्याचे झुरके घेत होते ते. तर फुलाबाई त्यांच्या पायाशी बसून नवऱ्याची सेवा करत होत्या. वाह क्या सीन है. समोर बघत रमेश हळूच एका हवालदाराच्या कानात बोलतो. तसं त्या हवालदाराला पण हसू फुटतं. अहो, कोण आलंय बघितलं का? फुलाबाईचं लक्ष जसं सगळ्यांवर जातं तसा त्यांचा घसाच कोरडा पडतो. भीतीने बोबडी वळते त्यांची. उभ्याच राहतात त्या उठून तडकन. काय आहे? भूत बघितल्यासारखं का करतीयस? हऱ्या आला असेल जेवणाचा डब्बा घेऊन, मीच सांगितलं होतं त्याला. जा, जाऊन डब्बा घे त्याच्यापासून. सदाशिवराव बेफिकरपणे तसेच बसून बोलून जातात. तेच त्यांच्या मागून आवाज येतो, जो ऐकून क्षणात त्यांच्या हातातून चिलीम जी आहे ती खाली पडते. नमस्कार सदाशिवराव. इन्स्पेक्टर हातातील इथे काठी बोटात गोलगोल फिरवत पुढे येतात. डब्बा तर नाही आणला सोबत, पण तुमच्यासाठी खास दावत नक्की तयार करून ठेवली आहे. चला, वेळ न दवडता प्रस्थान करूया. दावते जेलसाठी. इन्स्पेक्टर त्यांच्या समोर बेडी पकडत बोलतात. तर सदाशिवरावच्या मात्र तोंडचं पाणी पळालं होतं समोर पोलिसांनी पोलिसांना बघून. तुम्ही इथपर्यंत कसा पोहोचलात? तर सदम्यात गेलं होतं म्हातारं. जिंकलेला डाव हरताना दिसत होता आता त्यांना. मी मी घेऊन आलो. म्हटलं सरपंच एवढं चांगलं काम करत आहे तर थोडा हातभार आपण लावला पण पाहिजे ना. तुमच्याबरोबर राहून खूप पाप केलं. हे एक चांगलं काम करून थोडं पुण्य वाट्याला आलं तर बरं होईल. तो बोलतो. आणि त्याचनंतर नशीब समजतो मी माझं याला. रमेश पुढे येत बोलतो. रमेश, तू मला जर आधी माहीत असतं ना तू माझ्यावर असा पलटवार करशील तर आई शपथ तुझ्या बापाबरोबर पाठवला असता खडी फोडायला. सदाशिवराव तर धावूनच जातात त्याच्या अंगावर. ते सगळ्या पोलिसांच्या देखत त्यांच्यावर हात उचलणार त्याआधीच अनिल येऊन त्यांचा हात अडवतो आणि त्यांना काही कळायच्या आत त्यांच्याच कानाखाली जाळ काढतो. तर त्याचा वाराचा प्रहार एवढा जलद होत होता आणि जोरदार होत होता की सदाशिवराव एकाच फटक्यात खाली कोसळले होते. त्याचनंतर चांदण्या चमकल्या होत्या त्यांच्या डोळ्यासमोर क्षणात. दोन मिनिटं कसलीच सूद राहिली नाही त्यांना. अनिल आधीच त्यांना समोर बघून पेटून उठला होता. त्याला काय फक्त एक संधी हवी होती त्या थेरड्या थेरड्यावर हात साफ करायची. सदाशिवने तर आयती संधीच त्याच्या पुढ्यात आणून ठेवली. मग काय, सरपंच मागे हटणार होते का? त्याने ठेवून दिलेल्या कानाखालीचा आवाज त्या संपूर्ण तरघळात घुमला होता. असा घुमला होता की भिंतीवर आदळून तो आवाज सगळ्यांना दोन वेळा रिपीट ऐकू आला होता. रमेशने हा नजारा अगदी जवळून बघितला होता. त्यामागे त्याचे डोळे तर मोठेच झाले होते, पण सोबत त्या कानात कानाखाली मारलेल्याचा आवाज अजून घुमत राहिला होता. आता जरी तो अनिलच्या बाजूने होता, पण आताही त्याचा राग बघून स्वतःच्या कानांवर हात ठेवून एक पाऊल त्याच्यापासून लांब सरकून शेजारील हवालदाराला अगदी चिटकून उभा राहिला होता. घाबरून तो शेजारच्या हवालदाराकडे बघतो तर शॉकच होतो. कारण हवालदार स्वतः हाता हातातील काठी घट्ट पकडून भेदरलेल्या नजरेने अनिलकडे बघत होता.
हा हवालदार अजून एवढा घाबरला आहे फक्त बघून. सदाशिवराव सरपंच बहुतेक तुमची सगळी हाडं मोडून पुन्हा आहे तशी जोडून देणार होता तुम्हाला. त्या देवाकडे ना मरण मागू शकला ना जीवन. तुम्हाला तर पुरता वाकडा तिकडा करून ठेवणार हा वाघ. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपतोय. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.